आता कसं वाटतंय?
थोडं दुखू राहिलं बुवा.
कुठं दुखतंय?
इथं.
इथं का?
हा.
अरे बरं, एकच मिनिट हा.
ओ.
मोडले का हाड? ही पुढे आहे ना, 3 टाइम जेवता ना?
हा. हा.
3 टाइम जेवणामध्ये टाकायची आणि हा जेवणात खायची ही पुडी.
जेवणामध्ये का?
ठीक आहे, पहिले 1000 रुपये द्या आता.
या बा.
हा
येऊ का बाबा?
हा, या या, व्यवस्थित जा.
हा.
बरं वाटतंय ना?
हा, एकदम मस्त.
हा, या या.
आई ग, लय हात दुखतोय ग आई.
चला आता ये ना त्याची अभिप्राय सांगा त्या पाहू आपण.
कोणता बाबा का जायचंय आपल्याला?
गंगाराम जाधव.
गंगाराम जाधव किती लांब आहे अजून?
आलं जवळ आहे काय?
लय हात दुखू राहिलाय. आई ग.
दिसतोय बसेल तोच वाटतोय.
ये का बाबा?
हा.
चाल चाल चाल.
लय.
आई ग, आई ग. राम राम बाबा.
राम राम. काय झालं?
बसू का?
बसा बसा.
अचानक त्या हाताला आणि त्याला लय मुंग्या येते.
हाताला मुंग्या येतात?
हा.
हा.
कोणत्या गावावरून आलाय तुम्ही?
हिवरगाव फाट्यावरून.
हिवरगाव फाटा.
हा.
काय नाव आहे पेशंटचं?
मधुकर कुटे.
मधुकर कुटे.
लय 7-8 जण आहे ना बरी घातलं.
मधुकर कुटे. मावशी तुम्ही इकडे बसा.
हा. तिकडं बसत आहे भाऊ.
हा, आणि कधीपासून दुखतंय?
अहो 2 महिने कमी नमी 2 महिने होत आले.
2 महिने झाले.
हा ना.
ते ना दिसून दिवस जास्ती मुंग्या येत चालले.
हाताला आहे ना पुऱ्या असं मुंग्या करंट बसल्या सारख्या मुंग्या येऊ राहिल्या हाताला.
करंट बसल्यासारखं.
हा, असं या हाताच्या बखाडापासून.
काय मग ते एक्सरे वगैरे काढलाय का?
काढला, डॉक्टरांनी सांगितलं एक्सरे काढा, MRI काढा.
हा मग
दोन्ही काढलं तर ते MRI मध्ये दाखवलंय का या ठिकाणी ना नस दबली म्हणे.
हा हा, म्हणजे ह्या ठिकाणची?
हा.
हा हा, नस दाबली का
या बघ. हा, या बघ, या ठिकाणी नस दबली म्हणे.
इथं?
हा, या बघ इथं.
म्हणजे ही 6 नंबरची नस दाबली,
सान. हा हा, बरोबर.
बरोबर आहे ना?
हा.
हा हा हा
डॉक्टर म्हणे C6 ती नस दबली, त्याच्यामुळे ना हाताला मुंग्या येते, रक्तप्रवाह होत नाही म्हणे हाताला.
हा, बरोबर आहे. मग ते रक्तवाहिनीचीच नस असते ना, तीच दाबली नेमकी.
या हात. हा. अहो पण लय त्रास होऊ राहिला हो बाबा.
पण हे बघा, माझे आहे ना 1000 रुपये फी आहे.
बोला ना. तुमची?
हा.
बर.
हजार
पण पहिले रोख पैसे द्यायला लागतील तुम्हाला.
भाऊ, हजार सोडून 4000 जाऊ दे, आमचा माणूस नीट झाला पाहिजे. आता त्यांना 7-8 जणांना लय अभिप्राय दिली तुमची.
नाही नाही, मी त्यांना एकदम व्यवस्थित करतो, पण रोख पैसे लागतील आपल्याला.
हा.
काय?
रोख मग काय आम्हाला बुडते द्यायचे का तुमचे?
तसं नाही, बरेच लोक अशी येतात, ती म्हणतात आमच्याकडे कॅश नाही, आम्ही तुमच्या फोन पेवर फोन पे मारतो. मग ती आपल्याकडे फोन पेचा लपडाच नसतो बघा.
आम्ही ते कामच करते नाही असे झंझटीचे.
बाबा, तुम्हाला कॅश पैसे देतो, लवकर इलाज करा हो, लय तकलीफ हो राहिले.
हा. बर बर, शर्ट काढा.
शर्ट काढू का?
हा, मग शर्ट काढायला लागेल. शर्ट काढल्याशिवाय मी तर काय करणार आहे?
एक तर आला दिलंय पप्पू बाई येते.
नाही नाही, आपल्याकडे का कोणी येऊ द्या आणि कसाही माणूस या, एकदम सरळ करतो आपण.
नाही नाही, दुखणं सगळ्याला येते, पण मग काय दम थिराय धरायला लागतो का? मा दुखत मा दुखत सारखं दुखतच चाललंय.
डॉक्टर म्हणे काय उचलू नका म्हणे, सार गोळ्या दिल्या मला.
गोळ्या?
इतक्या गोळ्या खाल्या, इतक्या गोळ्या खाल्या का पार त्या गोळ्यानी ना दुखणं वाढलं, अजून पोटामध्ये आग व्हायला लागले त्या गोळ्यानं.
मग गोळ्याच्या पावर नव्हतं, नुसता शर्ट काढलाय. हे बनेल पण काढा.
मग
सूज बीज तर दिसली पाहिजे ना त्यांना काही.
मला कळलं पाहिजे ना नेमकं काय झालंय काय नाही.
या बघा, या बा, या इथं दुखू राहिले.
हा. हा, ही इथं 6 नंबरची नस आहे तुमची, आहे का?
हा हा, तिथं.
बरोबर आहे ना?
हा.
एकच मिनिट हा. हे आयुर्वेदिक तेल आहे.
बाबा बरं होईल ना हो?
हा, ही एकदम तुम्ही हसत जाल घरी हसत.
अहो रोज रडतो, एक मिनिट सुद्धा झोप नाही हो मला.
नाही नाही, आता रडवत नाही तुम्हाला.
आई ग, आई ग, बाबा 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 बाबा, आ, आई ग.
नुसतं चोळून होत आहे का?
हा
चोळून होत आहे असं.
अहो हे काय आता नुसतं तेल लावलंय लगेच झालं का? तवा टाइम आहे त्याला, लगेच होता का?
तेच म्हणले ते कातडे रगडू रगडू ये ना ते पकी पाठीत येत.
तुम्ही एक काम करा, इथं झोपा पालत.
आ पालथ.
हा, झोपा पालत. झोपलं का?
हा
हे हात असं सरळ वर करा.
हा
हा,
आई ग, आ आ आ आई ग,
बरं वाटतंय का? वरडू नका,
ज्याचं त्याचं दुःख जेच त्यालाच माहिती राहत.
आई ग बाबो, आई
हळू हळू. आई हिथंच आहे ना, आई कुठं पळून गेली का? हा,
थांबदार सा दमदार
आई ग.
थोडा थोडा
काय ना तर सुई मारायला लागलं का असं गागू राहिलाय.
असाच का?
हा.
काय खरं नाही.
हे हात घ्या इकडे. असा हा ठेव इथं. तो पण हात घ्या इकडे.
मग दुखणं वा
हा,
डॉक्टरनी भले भले इंजेक्शन दिले बाबा.
भले भले दिले ना. हा, तर थांब जरा, इंजेक्शनानं नाही फरक पडत.
हा पण काय, हा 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 बाबू काय करते आता बाबा?
असं थांब. हा, काय नाही मोडतोय.
हा हा मोडा बाबू ऐक बाबू बाबू.
उठून बस जरा.
इंजेक्शन द्यायला लागला का असं मोठ्याल्या ना गागतो, गोळ्याचं बी आवडतं, बळजबरीनं गोळ्या द्यायला लागते.
इथं दुखतं का?
हा ना.
हा, सरळ ताट बस ताट. बरं वाटतंय का मानाला?
हा बाबा निम्म दुखणं पळालं बाबा.
पळाला ना?
हा पळालं.
परत झोपायला भल्या भल्या उशा घेतो, त्या उशानं मान भरल्यावर लवकर येवत नाही.
उशी घ्यायची नाही आजपासून काय?
त्याला
नाही घेणार बाबा.
हा, कसा त्रास होतो कळतं ना?
किती सांगावा त्याला.
हा
बरं वाटतंय का पायाचं?
हा
हा, कडा कडा बोट वाजले पाय.
ह्या नसा ना नसा मोकळ्या होत नाहीत ना तोपर्यंत बरं वाटत नाही.
काय माहिती लय कटाळा आणलाय त्यांनी, सारखं रोजच घेऊन पळायचं काम झालंय.
हो, या पुडीमध्ये पावडर आहे.
याच्यात हा ती कशी घ्यायची?
हा, दही घ्यायचं एक ग्लास.
दही.
हा, यातला एक चमचा त्या दह्यात टाकायचा, 15 मिनिटं तसंच ठेवायचं आणि मिक्स करायचं आणि ती दही प्यायचं पहिलं.
हा हा.
तो काय लय चंगट आहे बाबा, लय निसून खातोय.
नाही नाही, खायचं बरं का. औषध नाही खाल्लं तर तुझ्या या मुंग्या कमी होणार नाहीत.
मी त्याला आणणारच नाही परत आता.
तुम्ही बहुतेक त्याला खाऊ पिऊ काही घालत नाही.
बाबा जी नाही ती वस्तू आहे खायला घरामध्ये. तो नुसता म्हणतो मला हे कर मला ते कर, अन खायचा पता नाही. आपण काय त्याच्या तोंडात हाताने घालायचं का?
नाही, पण त्याच्या हाडामध्ये आहे ना कॅल्शियमच नाही.
मग त्याला त्याला कळायला नको का आपल्या शरीराची काळजी आपण घ्यायला पाहिजे.
आपण तुम्ही पण त्याच्या बळजबरी करून चारलं पाहिजे ना त्याला.
अहो बाबा बळजबरी करून जर चारलं ना तर तो या बाय मला कालून दे, असं कर तसं कर, याच्यात नको त्याच्यात नको, दिलं का कवर बी ठेवीतो असं बसवतो त्या फोनमध्ये बोटं घालीत सारखे. नाही तर मग आहे ना मुद्दाम बहाणा करतो, तू जाय मी खाईन बरोबर.
असं करतं का?
हा
दोन फटके द्यायचे आणि चारायचं ना मग.
आता ते लहान पोरं असतं तर त्याला नऊ चराटानं बांधून घातलं असतं म्या.
मग 2 दिवस उपाशी ठेवायचा, मग बरोबर खाईल.
नाही नाही करीत बाबा मी स्वयंपाक. या बाय स्वयंपाक करायचा आणि मला जेवायला दे जेवायला दे, आणि आपण म्हणलं का जेव, थांब थोड्या वेळानं थांब थोड्या वेळानं थोड्या वेळानं म्हणता म्हणताय ना तसाच येळभर राहतो आणि तो स्वयंपाक रोज फेकून द्यायचं काम होतंय.
हा, त्याच्यामुळेच कॅल्शियम कमी झालं बरं का तुझं.
मग.
जरा खात जा वेळेवर.
बरं बाबा परत यायला लागेल का?
हा, आता अजिबात यायची गरज नाही. तू संध्याकाळपर्यंत आहे ना क्लिअर खट होऊन जाशील.
हा बरं धरा हे पैसे, येऊ का?
हा, या या.
या आत्याबाई ना नुसत्या कामा लावून द्या आणि स्वतः जाते ना निघून, इकडं बसायला आणि तिकडं बसायला. तर एकटी कवर वाद बसू एवढ्या काय माहिती.
तर जीवावर आले पार.
काय करते ही वहिनी? वहिनी काय कर राहिले?
मी काम करीते शेतात आणि काय करणार आहे?
हा, अहो शेतात काम करत्या, मग तुम्ही एकट्याच?
मग आता कोण इकडं दुसरं?
अहो, दुसरं मग तुमची सासूबाई न ते कुठे गेले? तुमचा नवरा
आता तुम्हाला तर माहिती ना भाऊजी, तुमचे भाऊ कंपनीत कामाला आहे.
काय त्याच्या बापानं पाहिले का आज शनिवारची कंपनी चालू आहे?
काय बी काय बोला, त्या कंपनीत कामाला आहे म्हटल्यावर त्यांना जावंच लागत.
अहो पण हा शनिवारची सगळ्या सगळ्या पोरांना सुट्टी राहते बाई.
ते शाळेत नाही जाते आता, कंपनीत जाते कामाला.
मग आता कंपनीत आहे का?
हा.
हो मग बारी काम आहे बुवा. मग तुम्ही जायचं ना. अहो शनिवारच्या दिवशी आपला नवरा कुठं जातोय बा येतं पाहायचं ना.
म्हणजे
म्हणजे काय,
तुम्हाला काय म्हणायचंय?
त्याच्या बरोबरचे सगळे पोरं घरी ना गावात
माहिती मला.
माहिती आहे. मग त्यालाच कोणची आज कंपनी चालू राहिली?
तुम्ही आमच्या नवरा बायकोत भांडण लावायला आले का?
भांडणं नाही लाईत मी, मला काय करायचं तुमच्यात भांडणं लावून, लय मोठा होईल का मी?
मग? मग बरं ते जाऊ दे, तुम्ही काल आले?
काल आले म्हणजे विसरले का?
हा. काय?
अरे वा वा वा, विसरले?
अहो पण काय विसरले तुम्ही? असं मोकळं मोकळं बोला बरं.
अ मोकळं मोकळं मग काय काय पोटात धरून सांगू राहिलो का? हा अहो हप्ता झाला, हप्ता वळखा काल आला असं.
काय पैशाला?
मग तुम्ही मागून हप्ता झाला तेव्हा 2000 रुपये घेतले नव्हते हा?
हा घेतले ना भाऊजी, घेतले ना.
तुम्ही म्हणा आमची बाया बायांची बिशी म्हण, मग घेतले होते का नाही?
अहो तुमच्या भावाचं अजून पेमेंटच झालं नाही.
हो त्याचं कवा पेमेंट होणार आणि तुम्ही मला देणार? तुम्ही द्या माझे पैसे.
अहो भाऊजी मीच देणार आहे, कुठे त्यांना म्हणणार आहे मी? त्यांना म्हणले ना तुम्ही काही?
नाही अजून काही बातचीत नाही आमची.
हा म्हणू बिनू नका मग.
नाही रात्री भेटला होता, आलतो बुवा मन आहे हो चालतो.
असं नका करू, मला मार खाऊ घालता काय?
नाही ना, म्हणून तो पहिला विचार घेतला, डोक्यात आला म्हणलं तिला विचार येईल नाही वहिनीला. मग
एकतर आहे ना त्यांनी सांगेले त्यांच्या मित्राकडून कोणाकडून पैसे घ्यायचे नाही, पण तरी तुम्ही चांगले, मी चांगलं भावासारखं मानते म्हणून मी तुमच्याकडून घेतले.
हो मी चांगला आहे, माझ्या कवते टायमिंगला म्हणून दिले.
हा मग माझ्याकडे येऊ द्या, मी बी तुम्हाला देते.
हो असं कसं चालतं?
अहो भाऊजी आता नाही आहे ना,
तुम्ही आठवड्याचा वायदा केला होता, खरं आहे का नाही?
केला आता
तुम्ही मला बाकीचं काहीच सांगू नका, मला संध्याकाळ पोत पैसे पाहिजे.
असं.
मला आहे ना माझ्या गाडीचा हप्ता आहे.
अहो तुमच्या गाडी छापताय तुम्ही, कुठं नाही ऍडजस्ट करशाल आता, माक नाही.
अहो तुमच्याकडं नाही म्हणजे अहो काय चावला त्या मला तर काही माहीत नाही हो.
बरं मी काय म्हणते, एवढे कांदे काढले का मग देते.
अहो तुमचे कांदे कवा निघणार आणि आमचे पैसे कवा देणार?
मग थोडे दिवस थांबा, यांचा पगार होते मग देते.
अहो.
नाहीच पगार झाला मग.
अहो भाऊजी, तुम्ही एवढे पैसे आले लोक, तुम्हाला काय पैशाची अडचण आहे बरं?
झालं, आम्ही तुम्हाला पैसेवाले दिसलो लगेच.
आता तुम्हाला कायची कमी आहे?
अहो काय कमी म्हणजे आम्हाला काही अडचणी राहत्या, पैशाला किती वाटा आहे माहिती आहे ना?
हा माहिती आहे, यायला एकाचे पण जायला लय.
अहो आज पैसा आहे, उद्या पैसा आहे, परवा झाला भिकारी.
हा मी काय म्हणते भाऊजी, इकडे या.
हा काय?
धरू लागा जरा.
अ तुमचे काम करायला नाही आलो आम्ही.
बरं नका धरू. मी काय म्हणते भाऊजी, थांबा अजून थोडे दिवस, देते मी तुम्हाला पैसे.
हो असं काय करू नका, थोडे दिवस नाही, माझी बायको आता खायला देणार नाही.
का बरं मामा घरी या, तुमचे काय भांडणं झाले का?
अहो भांडणं झाले पैशावरून म्हणून तर हे जटे झाले.
बरं जर गोड होत नाही तर मा घरी जेवायला या.
बरं ती काय म्हणत, तिचं त्या तुमच्या भाऊजाईचं मा काय पटत नाही, मग तुमची काय दुश्मनी हे मला काय माहित नाही.
बाया मा संग तर काय तिचं वाकडं नाही, माझं काय वाकडं नाही तिच्याशी.
ती म्हणत त्या वहिनीकून तुम्ही जर पैसे आणले तरच घरात पाय द्यायचा, नाही तर अजिबात घरात सुद्धा यायचं नाही.
पण का बरं असं अचानक?
अहो का बरं आता तिलाच माहिती काय झालं तिचं, या काही की काय डोकं उठलं.
मग तुम्ही दवाखान्यात न्या.
तुम्ही मला काहीच सांगू नका बर का, तुम्ही संध्याकाळ पोत मला पैसे द्या, नाही तर मी तुमच्या नवऱ्यापैच बोलल्याशिवाय राहणार नाही.
भाऊजी असं नका करू, का उगी त्यांच्या जवळ बोला, त्या आमच्या घरात भांडणं होते ना हो.
तुम्हाला पुढे अडचण आल्यावर दिले पाहिजे माणसांना,
हा देईल देईल, आणि यांच्याजवळ काही बोलू नका.
नाही त्यांच्याजवळ मी करणार सुद्धा नाही.
हा कोणूही नका आणि म्हणूही नका आणि उभे राहू नका, दिसूच नका त्यांना, जा तुम्ही.
पण संध्याकाळी होईल ना 2000?
हा होईल होईल, जा. अहो, हा ना भाऊ देते.
तेच.
आता कुठून देऊया दादा बाबाला पैसे, इडं आम्हालाच खायला ना काढायला तर काय करू? लय आत्याबाई जाऊन बसले, आत्याबाईला जाऊ म्हणले ते चांगले द्या भिशीला पैसे, तर होते ते खर्चून टाकले. असे लोक ऐकून मागावं लागले मला आता. बाई ग आता काय करू? या माणसाने जर यांना जर सांगितलं ना तर लई चिन देईल मला. आता आहे ना मी एक काम करते, पैशाचं काहीतरी जुगाड लाविते आणि पहिले यांचे 2000 देऊन टाकते, परत काय या माणसाकडून मी पैसे घेईन. पण जुगाड लावू कुठून आता? काहीतरी तर करावंच लागेल. आधी ना घरी जाते.
आई पण हात एकदम बराच झाला बरं का.
हा. झाला ना?
हा 1000 रुपये गेले बाबाला, पण दुखायचंच राहिलं माहिती आहे का.
हा. दुखायचं राहिलं पण खायची काळजी घे आता.
हा मला लई ताण लागली का आई.
आता तानाला इडं तर काय कोणाची वस्ती नाही काय नाही.
इथं विहीरही नाही बा कुठं दिसत बा,
तिकडं काचे एरी आले.
पण लईच ताण लागले, घासाला कोरड पडली पक्की.
बरं चाल पावतावर.
आई ती बाई इकडे येऊ राहिली, तिला विचारू ना इथं कुठं पाणी आहे का.
तू इडलीच आहे का बाई?
हा इथलीच आहे ना.
अगं आम्ही लांबून आलोय, ताण लागली या पोराला, इड कुठं पाणी आहे का?
इकडं जवळपास तर नाही, तर आता गावातच.
गाव किती लांब आहे अजून?
हे काय इकडून असं वर चढले तरी लगेच घरच घर आहे.
आणि मी म्हणले इकडं कुठं पाणी असून ते पाण्या वाचून फार कुवाडा पडलाय ना.
आणि तुम्ही कुठले?
आम्ही युवर गावचे आहे आम्ही.
आम्ही ते हिवरगावचे.
आणि इकडं कोणा आले होते?
तो
ते माझ्या हाताच्या मुंग्या येत होत्या ना हाताला, तर इथं एक बाबा आहे तुमच्या गावात, हाड वैद्य.
हा. आमच्या गावात?
हा, गंगाराम जाधव, त्यांच्याकडे आलो होतो.
कुठशी?
याच रस्त्याने नाही का पुढं त्या बिरोबा मंदिराजवळ घर आहे ते सफेद कलरचं.
मग फरक पडला का?
हा,
तो म्हणतोय आता थोडा फरक वाटलाय.
आणि किती घेते?
ते 1000 रुपये घेते माणूस. लय गर्दी, लय लोक येते लांबून लांबून त्यांच्याकडं.
1000 रुपये एका पेशंटचे?
हा
हा, पण मग माणूस नीटच होतो बरं का. मला तर लय फरक पडला बा.
हा का?
हा, लय हाताला मुंग्या यायच्या लय.
बरे बरे बरं, जातो मी असे इडून सरळ ही वाटधारा अशी, आणि हा जो पाट दिसतो ना त्या पाटाच्या बाजूला जर गेले ना तिकडून पुढं वाजतेच वाजते. या मग.
हा.
बाई 1000 रुपये माणूस आहे, म्हणजे एका पेशंटचे 1000 रुपये, तेव्हा त्याच्यात किती पैसे असन. मला जाऊन पाहावं लागल, आणि गावात असून मला माहीत नाही, जाऊनच पाहते काय ते.
काय नंबर लावायची गरज नाही, जर तुम्ही आले ना नंबर लगेच लागेल. हां हां चालतं, या या.
नमस्कार.
नमस्कार.
गंगाराम जाधव वैद्य तुम्हीच ना हाडाचे?
हो हो मीच आहे. बसा बसा.
म्हणजे मी नेमक्याच पत्त्यावर आले.
कोणी पाठवलं तुम्हाला?
मला का?
हां,
मला कोणी पाठवलं नाही, पण तुमचं नाव ऐकून आले.
मग हा का?
हा.
कोणत्या गावावरून आला?
मी आपलं ते कुलतांब्यावरून.
कुलतांब्यावरून.
हा.
कुलतांबा गाव आहे का तुमचं?
काय लिहून घेते का?
हा, मग आता हे बघा, पेशंटची नावं लिहायला लागतात. रोज किती पेशंट येऊन गेले ना ते सगळ्यांची अशी नावं लिहून घ्यायला लागतात.
आज किती पेशंट झाले हो?
आज बघा 1 2 3 4 5 6 7 झालेत, 7.
काय घेताय पेशंट पाहायचं?
1000 रुपये. काय त्रास होतो तुम्हाला?
अहो मला ना कमरात टीच भरलंय.
कमरत?
हा.
अरे अरे, पडला होता का कुठं घसरून वगैरे?
नाही पडले नव्हते, ते ना बैलांनी मारलं होतं मला मागून.
मग बैलांनी मारलं का?
हा, बांधायला गेले कुट्याला, त्याने शिंगावर धरलं होतं.
अरे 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 अरे, लय त्रास होतो मग ते.
हिवाळ्यातच लय दुखत आहे, असा ठणका मारते काय सांगू आता.
बरं, मग तुमचं नाव सांगा, नाव लिहून घेतो.
शर्मिला वायकांडे.
हां, शर्मिला. हां, वायकांडे.
वायकांडे. हा.
वायकांडे. वय काय आहे तुमचं?
वयाचं काय, तुम्ही का बायोडाटा काढून राहिले का?
अहो तसं नाही, सगळी माहिती लिहून ठेवायला लागती.
हा हा, मला आता ना 22 चालू आहे.
22 चालू आहे का?
हा.
गाव काय म्हणाला? फुलतांबा.
फुलतांब.
फुलतांबा.
बरं माझं तेवढं पहा ना,
बरं बरं, पाहतो पाहतो.
लय दुखू राहिले.
या इकडं असं समोर.
हा.
नेमकी कंबर दुखते ना?
अहो हे इकडे ना, इथून एवढी ना लय रग लागली.
म्हणजे इथून एवढंच का?
हा इकडे इकडे वर खाली.
इकडं.
हा
हा, सरळ बसा, थांबा, असं ताट बसा.
आई ग.
अहो तो हात तरी लावू द्या, हात नाही लावला की लगे आहे का?
अहो आजपर्यंत माझ्या नवऱ्याने सोडून कोणी मला हात नाही लावला ना, मग ते असं जरा विचित्रच वाटत आहे.
हा ना, कसं आहे माहिती आहे का, जर मी हात नाही लावला तर गुण कसा येईल तुम्हाला?
हा ते म्हणलं तर बरोबर आहे.
हा मग हात लावू द्या, आहे का बाई? लय जो तुम्ही लाजता हो.
आणि लाजायचा नाही तसा विषय, ते लय दुखत हो.
हा मग नुसतं मी बोट नाही ठेवलं तर तुम्ही हे करताय, आणि दाबल्यावर कसं व्हायचं ती? हा हा हळू.
नाही हळूच दाबा, लय दुखत.
हा बाई जरा तरी थोडं थोडं.
अहो लय दुखत आहे.
आता आहे बघा, काय दुखताय बिकताय म्हणू नका, चोळू द्या आता मला व्यवस्थित.
आई ग मम्मी, आ नका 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 चोळू, नका चोळू, लय जोरात रग लागते, चोळू नका.
काय झालं काय? आतापर्यंत माझ्याकडे बऱ्याच बाया येऊन गेल्या बरं का, पण तुमच्यासारखी बाय मला भेटलीच नाही अजून.
म्हणून तर मी आले.
म्हणून आले म्हणजे?
हा म्हणजे तसं नाही, चोळा चोळा तुम्ही काय औषध लाविता का नाही?
हा हा हा, औषध नंतर लावायचं असतं हो, थांबा जरा तुम्ही.
आई ग, आई इकडे का लागली हो मानीला?
हा मग आता ते दुखणं कसं असतं, इकडं सरकतं तिकडं सरकतं.
आई मम्मी आजी सगळेच आठवले हो मावर.
आता त्या मम्मी ना आजीने कुठनं काढल्या त्या?
अहो ते तेवढे दुखूच राहिलं ना मान माझी.
हा मग जरा थांबा ना, थोडी कळ श्वासा एकदम व्यवस्थित होऊन जाईल.
बाबा इथं कुठं कॅमेरा नाही लावेल?
हा कॅमेरा काय कॅमेरा घेऊन बसलाय बाई, इथं दिसतंय का तुम्हाला काय?
हा म्हणजे चोळा ना.
ही घर आणि मोकळे आमची पडवी आहे, ही मालीसाठी फक्त पडवी.
हा बोला पण आणि चोळा पण.
हा हा चोळतोय चोळतोय.
हा असं काही आहे का? तुमच्या घरात कोण कोण आहे?
माझी आई आहे, एक बहीण आहे, ती बहीण गेली कॉलेजला आणि आई गेली शेतामध्ये.
हा हा. अय्यो, तुमचं लग्न नाही झालं का?
नाही अजून हो.
पोर नाही भेटली का?
हा, नाही पोर भेटली बरं का, लग्न करायचं आहे मला, आता पुढच्या महिन्यात लग्न ठरलंय तसं माझं.
हा ठरलंय का?
हा
आई ग, बस बस झालं, बरं झालं बरं झालं.
लगेच बरं वाटलं?
हा लगेच बरं वाटलं.
कसं काय बरं वाटलं?
तुमच्या हातातच जादू आहे तेवढी.
हातात जादू नाही, माझ्याकडे जेवढे येतात ना, आपण हात लावला तरी म्हणतात बाबा एकदम मस्त बरं वाटलं आम्हाला.
तुमच्याकडे लायसन आहे का?
कशाचं
तुम्ही आता धंदा खोला ना घरगुती. नाही
काही गरजच पडली नाही आपल्याला लायसन्सची.
मग तर तुम्ही डॉक्टरपेक्षा जास्त छापित असेल का?
हा मग तुम्हाला काय सांगायचं, पेशंट डॉक्टरकडे गेले ना, डॉक्टरकडे इलाज होत नसला ना तर डॉक्टरच म्हणतात तुम्ही त्या गंगाराम बाबाकडे जा म्हणून.
अरे त्याचे मी डॉक्टर सांगा त्या.
हा मग दिवसाला लय नाही बाय, पण 30-40 हजार रुपये छापतोच आपण बघ.
चांगलं आहे तुमचं मूर्ती लहान कीर्तिमान.
हा मग अहो परमेश्वरानं आपल्या पण हातात ती कला दिली हो.
मग तुम्ही एवढे पैसे छापित्या, मग ठेवी त्या कुठं?
हो कसं आहे माहिती आहे का, आम्हाला थोडेफार औषध आणायला लागतात, आणि बाकीचे जे राहिले ना ते डायरेक्ट बँकेत जमा करून टाकतो संध्याकाळी.
बँकेत किती असे?
आतापर्यंत बँकेत काय आहे? हे 6 महिन्यातच आहे ना 20-25 लाख रुपये साठवले असतील मी.
अयो 20-25 लाख?
हा मग.
बाय बाय बाई, अहो आम्ही रोजानी कामाला जातो लोकांच्या वावरात 200 रुपये रोज.
देव आहे ना ही कला सगळ्यांना देत नाही, नशिबाने ही कला मला भेटली म्हणूनही पैसे एवढे मी घेतो.
बरं आहे, चांगला आहे तुमचा धंदा तसा.
हा मग
मानलं पाहिजे तुम्हाला.
परमेश्वर लिहिला आहे हो ती.
बरं 2000 रुपये द्या पटकन.
2000 कशाचे?
हा.
हा उलट तुम्हीच 1000 रुपये द्या आता मला.
हा
काय करताय?
माझ्याकडे दीड दमडी नाही.
हाय, आता तुमचे ते पाट कंबर तुमची दाबून वगैरे दिली का नाही, क्लिअर झाला का नाही तुम्ही?
हा मग
हा मग 1000 रुपये द्या ना मला.
2000 रुपये द्या.
होय आपण नाही द्या, तुम्ही द्या माझा 1000 रुपये.
ते दोन राहिले साईडला, तुमच्या खाई तेवढे द्या.
हा हाय तेवढं.
हा
ए बाई तू बरं का माझं डोकं फिरू नको, चांगलं सांगतोय तुला मी.
आता बरं बोला आणि काढी का काय,
काय करते तू?
नाहीतर मी ना तुमच्या रीत आहे ना लय लय काय काय आरोप लावी ना.
हा आरोप?
हा
काय आरोप लावशील तू?
तुम्ही ना माझी छेड काढली.
ए बाई मी खावा छेड काढली तुझी? हा
खाली बस. हा हा घ्या बा बाबा, तुला माहिती आहे आणि मलाही माहिती आहे, तू काय माहिती छेड काढेल नाही.
बसलं ना. हा
इथं जे बाकीचे जाम होते त्यांना माहिती का तू माहिती छेड काढली का नाही काढली?
त्यांना त्यांना काय माहिती आहे तेव्हा?
हा ना, मग इथं बाई मी माझी साडी फाडीन ब्लाऊज फाडीन सांगा याने ना माझ्यावरती ना अत्याचार केला म्हणून.
हा ए बाई ए काय काय म्हणते तू?
अरे तू जे ऐकतो ना तेच म्हणते मी. आता बरा बोलायला पैसे काढतो का गाव जमा करू?
अय बाई सकाळी उजाडल्यापासून मी कष्ट करतो आणि तुला फुकटचा पैसे द्यायचं का?
या बाय मला ना
अय बाई हात लावू नको.
हा बरं नाही लागते बाय, मला ना तुझ्याशी काही घेणं देणं नाही, तू फक्त आहे तेवढे पैसे दे, नाही तर मी डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाईन.
हा हा मग पैसे बाई आता खिशात नाही. ये बघ मोकळा आहे खिसा, ये बघ मोकळा आहे खिसा.
पाहू मी हात घालून पाहते.
हा अय बाई नको, खिसा फाटलेला आहे ना माझा, परंतु तुझा खिशात हात जायचा ते दुसरीकडेच जाईल.
पाहू ना. हा जास्त बोलू नको.
हा खिसा फाटला.
तुला काय बोलले? पोलीस स्टेशनला जाईन सांगाल याच्या लायसन नाही काही नाही तरी हा धंदा टाकला याने माहीत छेड काढली आणि याने माझ्या नको नको ते अत्याचार केले. थांब मी जातेच.
अय बाई थांब, तू काय जाऊ नको आणि काय सांगू नको, पण एवढा पैसा नाही माझ्याकडे खरं.
तू देतो का मी आडावड करू? वाचा.
अय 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 बाय बाय वरडू नका, थांब थांब देतो पैसे.
हा मग काढ पटकन, पटापटा काढ, पटापटा काढ, माझ्या टाइम.
पटाक पटा ते खिसा माझा लय फाटलेला आहे, त्याच्यामुळे उलटा पलटा काढ.
आणि इकडे
ते खिशात नाही काय, ती रुमालच आहे.
शी शामडाचा तर नाही.
I I I.
अरे काढ ना लवकर.
आता थांब ना, देता ना पैसे, पैसे तर निघू दे. हा एवढंच आहे बघ, एवढंच आहे.
20 रुपये?
हा
अरे भिकार चोट, सकाळपासून किती पेशंट काढले?
7 पेशंट काढले.
मग किती होत्या? 7,000 होत्या का नाही?
हा
काढ लवकर.
अरे काढ ना लवकर.
ही 500च आहे बघ. आता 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 बंडलच निघालं.
अरे आणि इकडं.
झालं, संपलं, तेवढंच आहे.
500 हे किती आहे? अजून अजून कमी आहे ना. पाहू तुझा खिसा, मलाच पाहू दे.
नाही ना बाई, काय खिशात.
हात काढ रे वर.
अयो.
किती खोटारडा आहे रे, तुझ्याकडे एवढे पैसे असून सुद्धा म्हणतो बाय एवढेच पैसे आहे. हा अजून तू लपू राहिला म्हणजे पैसे. आणि इकडं, आणि इकडे कुठं पळत तिकडे त्या मागे काय पळत हिंडू का मी इकडे?
आलं ना.
माझं काय वय का त्या मागे पळत हिंडायला? पाहू इकडे. बाई कसला खोटारडा माणूस आहे रे तू. कुठं कुठं पैसे लपून ठेवले, अजून कुठं तर बन्यांमध्ये त्यांनी घातले ना.
बनेल मध्ये नाही बाई.
एवढं ते मानावरला कधी चापून चुपून नव्हतं पाहिलं बाबा. भात झाली, लय झाली येतं 2000 जास्त दे. हा या बाय, मी काय सांगते नीट ऐक.
आ.
तुला इज्जती सांगते हा, ते कानपूर उघडे कर काढते. या बाय, आपल्यातली गोष्ट कोणाला सांगू नको हा. मी तुला तुझ्याकडनं पैसे घेतले ही गोष्ट जर कोणा कळाली ना, तुला काय बोलले मी?
का बरं? काय?
हा तू जर ही गोष्ट कळवली दुसरं कोणाला तर ना मी तुझ्या नावाचे बोंब ठोके ना, तू माझ्यासोबत काय काय केलं म्हणून.
हा. ए बाई, मी कवा काय केलाय?
हा मग केलं नाही ना तर कोणाला काय सांगायचं पण नाही का मी असं केलं म्हणून.
पण बाई लय पैसे घेतलं माझं.
चुप आहे. काय बोलले मी? हे जे झालं ना एक स्वप्न म्हणून विसरून जाय, कळलं का?
हा.
आज समज माझं स्वप्न पडलं होतं ते पुसलं, चालले मी. आणि कोणाला जर सांगितलं तर असे तुझ्या गावामध्ये बोंब ठोकील ना का परत तुझ्या पेशंट तर सोड, तुला ना नंगा करू करू हाणतील.
कोणाला नाही सांगत.
हा येते मी धरतो. सॉरी बरं का, खरंच चुकलं माझं पण, सॉरी.
बाईनं मला लुटलं, खिशात रुपड्या ठेवला नाही, अख्खा खिसा मोकळा करून टाकलं. तिने खिशातलं पैसे काढून घेतलं बाईनं. वरनं अजून जाताना म्हणते सॉरी, चुकलं माझं. बाईनं मला लुटलं. तिच्या आईचा गंगाराम, तुला बाईनं लुटावं, लुटून लुटून बाईनं. नाही नाही, तरी बाई मला इचरत होती, इथं काय कॅमेरा नाही का, काय नाही का? मी पण मग आपल्या कुशाला म्हणलं नाही काय. नाही नाही, आता आहे ना असाच पहिला गावात जातोच, CCTV camera घेऊन येतो. 5 आणतो, 5 4 इकडं 2 इकडं 2, घरात एक बसवतो. पहिलं CCTV कॅमेराच घेऊन येतो.